गणेश चतुर्थी म्हणजे कोकणच्या घराघरात साजरा होणारा सण. आद्यपूजेचा मानकरी असलेला श्री गणेश प्रत्यक्ष आपल्या घरी येणार या भावनेनेच रोजीरोटीसाठी जगाच्या पाठीवर असलेला प्रत्येक कोकणवासीय गणेश भक्त आपल्या कोकणातील घरी गणेश चतुर्थीला येत असतो. लाडक्या गणरायाच्या आपल्या घरी होणाऱ्या आगमनाच्या स्वागताला दरवर्षीप्रमाणे कित्येक लाख गणेश भक्त चाकरमानी कोकणात सिंधुदुर्गात दाखल झाले आहेत. मुंबई गोवा नॅशनल हायवेने आणि पुणे कोल्हापूर फोंडाघाट मार्गे कोकणात येणाऱ्या गणेश भक्त आणि चाकरमान्यांसाठी त्यांचा प्रवास सुलभ व्हावा यासाठी मुंबई गोवा महामार्गावर प्रवासी सुविधा केंद्र उभारण्याची संकल्पना राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या मनात आली. सिंधुदुर्गचे सुपुत्र PWD minister Ravindra Chavan यांच्या संकल्पनेची खासदार नारायण राणे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमदार नितेश राणे यांच्या सहाय्याने रत्नागिरी अधीक्षक अभियंता मिलिंद कुलकर्णी यांच्या देखरेखीखाली सार्वजनिक बांधकाम कणकवली विभागाचे प्रोएक्टिव्ह कार्यकारी अभियंता अजय कुमार सरोगोड यांनी यशस्वीरित्या अंमलबजावणी केली आहे. आरोग्य केंद्र, चहापान केंद्र, विश्रांती केंद्र, पोलीस मदत केंद्र, फोटो गॅलरी, बालक आहार कक्ष अशा विविध पातळीवर येणाऱ्या चाकरमान्यांसाठी ही सुविधा केंद्रे सार्वजनिक बांधकाम खात्यातर्फे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रवेशद्वार असलेल्या खारेपाटण येथे आणि ओसरगाव टोलनाका या ठिकाणी उभारण्यात आली आहेत. मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतील माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायणराव राणे यांच्या आशीर्वादाने आमदार नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता मिलिंद कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली कार्यकारी अभियंता अजय कुमार सरोगोड यांच्या कुशल नियोजनातून उपविभागीय अधिकारी विनायक जोशी, कर्मचारी शैलेश कांबळे, संदेश घाणेकर यांच्या सहकार्यातून सार्वजनिक बांधकाम विभागाने गणेश भक्त आणि चाकरमान्यांना दिलेली ही सुविधा केंद्राची भेट सगळ्या चाकरमान्यांना सुखवणारी दिसत आहे. सर्व गणेश भक्त याचा लाभ घेत या उपक्रमाचे कौतुक करताना दिसत आहेत.
केवळ रस्ते, पूल, इमारती बांधणे हीच आमची कामे नाहीत, तर समाजाशी आणि समाजातील प्रत्येक घटकाशी आमची बांधिलकी आहे, हे PWD खात्याने प्रत्यक्ष कृतीतून याद्वारे दाखवून दिले आहे. प्रवास म्हटला की थोडा शिनवटा हा ठरलेलाच. गणेश भक्तांचा प्रवासाचा हा शिनवटा दूर करण्यासाठी कोकणवासी गणेश भक्त वाहनचालकांची घरच्या मायेने सर्वार्थाने काळजी घेत PWD खात्याने आपले सामाजिक दायित्व पार पाडले आहे. PWD कडून उभारण्यात आलेली ही सुविधा केंद्र खऱ्या अर्थाने गणेश भक्त प्रवाशांना त्यांचा थकवा दूर करून त्यांना पुढील प्रवासासाठी उत्साह देणारी रिचार्ज पॉईंट ठरत आहेत.